नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रजा प्रवास सवलत अंतर्गत कर्मचाऱ्यांना मोफत प्रवासाची सुविधा, या सार्वजनिक वाहनातून करता येणार आहे मोफत प्रवास. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रजा प्रवास सवलत अंतर्गत कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने मोफत प्रवासाची सुविधा आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रजा प्रवास सवलत अंतर्गत कर्मचाऱ्यांना मोफत प्रवासाची सुविधा, या सार्वजनिक वाहनातून करता येणार मोफत प्रवास. बघा, Free travel gift for government employees. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने या नवीन वर्षापासून रजा प्रवास सवलत अंतर्गत वंदे भारत, हमसफर, तेजस या गाड्यांमधून मोफत प्रवास करू शकणार आहेत. याबाबत केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या रजा प्रवास सवलत म्हणजे LTC धोरण तयार करण्यात आलेले आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना रजा प्रवास सवलता अंतर्गत 385 गाड्यांमधून प्रवास करण्याचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. आता 136 वंदे भारत एक्सप्रेस व 8 तेजस एक्सप्रेस व 97 हमसफर गाड्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. बघा, या केंद्रीय कर्मचाऱ्यांना या रजा प्रवास सवलत अंतर्गत 385 गाड्यांमधून प्रवास करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 136 वंदे भारत एक्सप्रेस, 8 तेजस एक्सप्रेस आणि 97 हमसफर गाड्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. बघा, तेजस, वंदे भारत, हमसफर व पूर्वी कर्मचारी शताब्दी राजधानी, कर्मचारी शताब्दी राजधानी दुरांतो यासारख्या 144 हायस्पीड ट्रेनमधून कर्मचारी प्रवास करू शकत होते. सदर निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना आता रजा प्रवास सवलत अंतर्गत तेजस, वंदे भारत व हमसफर या हायस्पीड ट्रेनमधून प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. बघा, रजा प्रवास सवलत कर्मचाऱ्यांना सेवेच्या काळात पर्यटन करण्यासाठी रजा प्रवास सवलती दिली जाते. यामध्ये प्रवासाला येणारा खर्च हे वेतनाच्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना दिला जात असतो. यामध्ये आपल्या स्वग्राम तसेच पर्यटनाकरिता भारतात कोणत्याही ठिकाणी 2 वर्षातून एकदा प्रवास करण्याची सुविधा देण्यात येते. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना हायस्पीड व अत्याधुनिक प्रवास सुविधांचा लाभ मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी रजा प्रवास सवलत अंतर्गत कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना मोफत प्रवासाची सुविधा.
सार्वजनिक वाहनातून कशा पद्धतीने मोफत प्रवास करता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.